उदयोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब. श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. यंदा शाकमभरी नवरात्र रविवार डिसेंबर 28, 2025 पासून ते शनिवार 3 जानेवारी 2026 पर्यंत आहे. शाकमभरी नवरात्र ही अन्नपूर्णा मातेचंच रूप आहे. शाकमभरी नवरात्र माताचं नाव कसं पडलं म्हणजे पूर्वी पार्वती माताने शाकमभरी देवीचं रूप धारण केलं होतं. कशासाठी म्हणजे पृथ्वी तळावर बऱ्याचशा लोकांना अन्न पाण्याने ग्रसित झाले होते लोक. त्यासाठी माताने शाकमभरी देवीचं रूप धारण करून त्यांच्या देहामधून भाज्या, फळं, पाणी वगैरे उत्पत्ती केली आहे. त्यामुळे त्या देवीचं नाव शाकमभरी देवी असं म्हटलं जातं. शाकमभरी देवीचे नवरात्र बऱ्याचशा ठिकाणी शाकमभरी देवी ही त्यांची कुलस्वामिनी माता असते आणि वर्षामध्ये 4 नवरात्री असतात. एक शारदीय, एक चैत्र, एक शाकमभरी आणि एक गुप्त नवरात्र. आता कोणाकडे चैत्र नवरात्री करतात तर कोणाकडे शारदीय नवरात्र करतात. पण आपल्याला ह्या चारही नवरात्रामध्ये आपल्याला आपल्या कुलस्वामिनी माताची आईची सेवा करायची आहे. आता चैत्र नवरात्री असो किंवा शारदीय असो, आपल्या घरी अखंड दिवा वगैरे असतो, आपण कुळाचार वगैरे करतो. कोणाच्याकडे असतो, कोणाच्याकडे नसतो. कोणाच्याकडे रोज पूर्णाचं नैवेद्य तर कोणाच्याकडे नवमीला, कोणाच्याकडे पहिल्याच दिवशी असा असतो. आता तुम्ही म्हणताल की हे नवरात्र आमच्या घरी नाही, आम्ही कशाला करावे, असं नाही. नवरात्र आपल्या घरी नाही तरी हरकत नाही, आपल्याला आपल्या आईची सेवा करायची आहे. आपल्याला आपल्या आईची सेवा करायसाठी वेळेचं बंधन काही नाही आहे, कारण की नवरात्रामध्ये देवी तत्व हे खूप जास्त प्रमाणामध्ये असतं पृथ्वीवर आणि आपण जी कुठली पण देवी आईची सेवा करतो ती त्वरित लाभदायक देते, म्हणजे की खूप पटीनं आपल्याला पुण्य त्याचं प्राप्त होतं. आता आपण एक वेळा जप केलं तर आपल्याला 10 पटीनं पुण्य प्राप्त होतं असं म्हणता.
आपल्याला आपल्या कुलस्वामिनीच्या सेवेमध्ये बघा 9 दिवस आपण आपल्या देवी आईसाठी दुर्गा सप्तशती पठण करू शकतो. 3 पाठ, 5, 7, 9, 11, 108, 51, 41, जसं जमेल तसं. आता कोणाला लहान बाळ आहे, नोकरी आहे, करू शकत नाहीत, अगदी खरंच त्यांनी दुर्गा सप्तशती मनामध्ये वाचायचं आहे पण वाचून करू शकत नाहीत, त्यांनी सिद्धकुंजिका स्तोत्रमचं पठण करायचं आहे. सिद्धकुंजिका स्तोत्र हे 11 वेळास पठण केल्याने दुर्गा सप्तशती पूर्ण पठण केल्याचं पुण्य मिळते. हे अगर पर्याय नाही तरच करायचं आहे, पण असं नाही की आम्हाला वेळ असून पण वाचत नाही, असं नाही. वेळ असला तर तुम्ही नक्कीच दुर्गा सप्तशतीचं पठण करा. किमान 3 पाठ तरी आपल्याला करायचेच आहेत. 3 नाही जमलं तर 1 तरी करायचं आहे. संकल्पयुक्त केलं तर खूप विशेष, नाही जमलं संकल्प तर देवी आईची सेवा म्हणून तर करून बघा. आपल्याला नुकसान तर काही होणार नाही. देवी आईची सेवा केल्याने आपल्याला बरेचसे अडचणी पण सुटतील, आपल्या कामं पटापट होतील. रोज किमान दुर्गा सप्तशतीमधील 2-2 अध्याय जरी तुम्ही घेतलात तर आपल्याला 9 दिवसामध्ये एक पाठ पूर्ण होते आपलं. कसं वाचायचं आहे दुर्गा सप्तशती म्हणजे अगोदर देव्या कवच, स्वामी स्तवन देव्या कवचपासून सुरू करायचं आणि मग पहिला अध्याय, दुसरा अध्याय, त्यानंतर दुसऱ्या दिवशी आपल्याला हे सगळं वाचायचं नाही, तिसरा आणि चौथा, मग पाचवा, सहावा, मग सातवा, आठवा. ज्या दिवशी शेवटच्या दिवशी शेवटचा अध्याय येईल त्या दिवशी मात्र प्राधानिक रहस्य, मूर्ती रहस्य, क्षमा अपराध स्तोत्र हे सगळं आपल्याला पठण करायचं असतं आणि मग ह्यानी दुर्गा सप्तशती ग्रंथ संपूर्ण होतो. आणि त्यासोबतच रोज एक वेळा तरी सिद्धकुंजिका स्तोत्रम पठण करायचं आहे. सिद्धकुंजिका स्तोत्रम हे आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांचा नित्यसेवेच्या पोथीमध्ये आहे. तुम्हाला पठण करायला अवघड जात असेल तर तुम्ही श्रवण पण करू शकता. मोबाईलवर लावून द्यायचं आणि आपण पण ते सिद्धकुंजिका स्तोत्र काढून वाचायचा प्रयत्न करायचा. हळूहळू येते, रोज आपण प्रयास केला तर नक्कीच येतं. आणि सगळ्यात साधी आणि सोपी देवी आईची आवडती सेवा म्हणजे आहे कुंकुमार्चन सेवा. आपल्याला हे 9 दिवस कुंकुमार्चन सेवा तर करायची म्हणजे करायचीच आहे. आपली कुठली पण कुलस्वामिनी माता असो, तिचं आपल्याला रोज कमीत कमी 3 माळी तरी जप करायचा आहे. तिच्यावर टाक आहेत, आपले फोटो आहे, मूर्ती आहे, जे काही आहे त्याच्यावर आपण ते घ्यायचं, स्वच्छ अभिषेक करून घ्यायचा पहिल्या दिवशी, धुवून पुसून ठेवायचं आणि रोज आपल्याला त्याच्यावर देवी आईवर कुंकुमार्चन करायचं आहे. जे कुठलं मंत्र येत असेल तुम्हाला कुलस्वामिनीचं ते मंत्र म्हणत करू शकतो. तुम्हाला मंत्र कुलस्वामिनी माताचं माहिती नसलं तर नवर्ण मंत्र म्हणून करू शकता. आता नवर्ण मंत्र कोणतं? ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हे मंत्र म्हणत म्हणत पण कुंकुमार्चन आपण करू शकतो. हे मंत्र म्हटल्याने आपली कुठली पण कुलस्वामिनी माता असो, तिच्या चरणी ती सेवा रुजू होते. श्रीसुक्त म्हणून पण कुंकुमार्चन करू शकतो आपण. महालक्ष्मी अष्टक पण म्हणत कुंकुमार्चन करू शकतो किंवा देवी आईचे 108 नावं पण म्हणत आपण कुंकुमार्चन करू शकतो. आपल्या चॅनलवर देवी आईचे 108 नावाचा व्हिडिओ पण आहे. तुम्हाला हवा असेल तर अजून दुसरे पण 108 नावाचे व्हिडिओ मी करून टाकेन. कुठलं देवी आईचं 108 नावाचा व्हिडिओ पाहिजे मला कॉमेंट करून सांगा तुम्ही. काही नाही केल्यापरता काही ना काही तर आपण आपल्या कुलस्वामिनीची सेवा केलोत असं आपल्याला पण चांगलं वाटते. त्याच्यासाठी काही ना काही सेवा लहान मोठी आपल्याला करायचीच आहे. नाही काही जमलं तर किमान रोज एक माळ तरी नवर्ण मंत्राची आवर्जून करा, सकाळ किंवा संध्याकाळ पण करा सेवा. आपल्याला नुकसान काही होत नाही, उलटं आपल्याला आपल्या कुलस्वामिनीचा आशीर्वाद आपल्यावर आहे आणि आपल्या परिवाराला लाभतो आणि आपल्या कामामध्ये अडथळे येत नाहीत. आपले जे काही अडकलेले कामं आहेत सगळे सुरळीत होऊन जातात. आपण आपल्या चॅनलवर पण हे 6-7 दिवस देवी आईची रात्री नामस्मरण सेवा, स्तोत्रमंत्र सेवा घ्यायचा प्रयत्न करूयात. सर्वांनी देवी आईची जशी जमेल तशी सेवा करावी आणि आपल्या कुलस्वामिनी माताचा आशीर्वाद प्राप्त करून घ्यावे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. बोल जगदंबे मात की जय.